तर इथे मी 4 कलरचे उलन घेतलेले आहे. पेंट पिंक आहे, डार्क पिंक आहे, येलो आहे आणि ग्रीन आहे. आणि इथे 13 नंबरची सुई घेतलेली आहे. तर सर्वात आधी आपल्याला मधातला सेंटर तयार करायचा आहे. तर त्यासाठी मी इथे येलोचा वापर करणार आहे पहिले. तर सर्वात आधी आपल्याला 5 चैन घेऊन घ्यायची आहे. 1, 2, 3, 4, 5. 5 चैन झाल्याच्यानंतर जे आपण पहिली चैन घेतली होती तिथे स्लिप स्टिच करून घेत आहे. हे बघा अशा प्रकारे. तर इथे आपला सर्कल तयार झालेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला हा सिंगल क्रोशे घ्यायची आहे. हे बघा 1. तर इथे 8 सिंगल क्रोशे घ्यायचे आहे. 2, 3, 4, 5, 6, 7 आणि हा 8. 8 सिंगल क्रोशे झाल्याच्या नंतर जे इथे आपण पहिला सिंगल क्रोशे घेतला होता तिथे स्लिप स्टिच करून देत आहे. हे बघा. तर हे आपला पहिला राऊंड 8चा झालेला आहे. याच्यानंतर आपल्याला 16चा राऊंड करायचा आहे. 1, 2, 3, 4. जे इथे आपण आधी घेतले होते सर्कलमधून त्याच सर्कलमधून मी परत घेत आहे. 5. तर इथे 16चा राऊंड मी कंप्लीट करून घेते. इथे आपले 16 राऊंड कंप्लीट झालेले आहेत. त्यानंतर तिथून आपण सुरुवात केली होती तिथेच मी स्लिप स्टिच घेत आहे. हे बघा. त्यानंतर 2 चेन, 1, 2, 2 चेन झाल्याच्यानंतर सॉरी 3 चेन, 3 चेन झाल्याच्यानंतर इथे एक खांब सोडून दुसऱ्या खांबाच्या जागी डबल क्रोशिया. बघा इथे आपला 2 डबल क्रोशे झालेले आहे, एक चैनचा आणि एक साधा. त्यानंतर परत इथे एक सोडून द्यायचा आणि त्याच्या बाजूला डबल क्रोशिया 2. हे बघा एक, तर इथे आपल्याला एकूण 32 डबल क्रोशे करायचे आहेत. एक सोडून त्याच्या बाजूला डबल क्रोशे, एक सोडून त्याच्या बाजूला डबल क्रोशे. तर अशा प्रकारे पूर्ण हा राऊंड मी कंप्लीट करून घेते. हे बघा इथे आपला 32चा राऊंड कंप्लीट केलेला आहे मी. त्यानंतर इथे जिथून आपण सुरुवात केली होती तिथेच मी स्लिप स्टिच करून घेत आहे. हे बघा, त्यानंतर एक चैन आणि इथे आपल्याला धागा चेंज करून घ्यायचा आहे, चेंज करायचा आहे. तर त्यासाठी मी इथे धागा कट करून घेते. तर हे बघा मी इथे धागा कट करून घेतलेला आहे आणि हा पिंक कलरचा धागा इथे जॉईंट करून घेते आहे. हे बघा अशा प्रकारे. तर इथे आपल्याला आधी 3 चैन करून घ्यायचे आहे. हे बघा इथे येलोची एक आहे आणि हे 2, तर इथे 3 चैन झालेले आहे आपल्या. तर इथे एक खांब सोडून त्याच्या बाजूला हाफ क्रोशिया घ्यायचा आहे. हे बघा, त्यानंतर परत 3 चैन, 1 2 3, परत एक खांब सोडून त्याच्या बाजूला हाफ क्रोशिया. हे बघा 1 2 3, परत एक खांब सोडून त्याच्या बाजूला हाफ क्रोशिया, परत 3 चैन, 1 2 3, परत एक खांब सोडून त्याच्या बाजूला. हे बघा अशा प्रकारे आपल्याला हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. हे बघा मी इथे हा राऊंड पण कंप्लीट करून घेतलेला आहे. तर हा राऊंड आपला 16चा आहे. त्यानंतरच्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, जे इथे आपण 3 साखळी घेतली होती तर त्या पहिल्या साखळीमध्ये आपल्याला हाफ खांब घ्यायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या साखळीमध्ये आपल्याला सिंगल खांब घ्यायचा आहे.
हे बघा, आणि त्याच साखळीमध्ये आपल्याला डबल खांब घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर इथे 3 चैन, 1 2 3 आणि जिथून 3 चैन आपण स्टार्ट केली होती तिथे तिथे आपल्याला पॅक करायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर परत दुसऱ्या चैनमध्ये डबल क्रोशिया, 1 2, त्यानंतर सिंगल क्रोशिया आणि शेवटच्या चैनमध्ये हाफ क्रोशिया. हे बघा अशा प्रकारे आपली इथे एक पाकळी तयार झालेली आहे. त्यानंतर जे इथे चैन आहे त्या चैनमध्ये आपल्याला हाफ क्रोशियाच घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर त्याच्या बाजूच्या चैनमध्ये सेम जशी आपण इथे पाकळी तयार केली तशीच पाकळी आपल्याला इथे तयार करायची आहे. तर पहिल्या चैनीमध्ये हाफ, त्यानंतर दुसऱ्या चैनमध्ये सिंगल आणि त्याच चैनमध्ये परत डबल सिंगल डबल क्रोशिया घ्यायचा आहे. हे बघा डबल क्रोशिया आणि इथे पॅक करून 3 चैन, 1 2 3, ते इथे आपल्याला एक नॉट तयार करून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर परत तिसऱ्या चैनमध्ये डबल क्रोशिया. हे बघा इथे आपला पहिला राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे मी. त्यानंतर दुसऱ्या राऊंडला याला पलटवून द्यायचं आहे आणि जे इथे येलो कलरचे धागे आहे त्याच्या मधातून धागा घेऊन घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे.
त्यानंतर इथे 3 चेन, 1 2 3, 3 चेन झाल्याच्या नंतर इथे सॉरी 3 चेन, 3 चेन झाल्याच्या नंतर इथे हे बघा, मी इथे खालच्या साईडनी हा राऊंड कंप्लीट केलेला आहे. 3 साखळी आणि एक हाफ खांब, 3 साखळी एक हाफ खांब, 3 साखळी आणि एक हाफ खांब, जसं आपण आधी इथे स्टार्टिंगला केलं होतं तसं. त्यानंतर इथे अशा पाकळ्या आपल्याला तयार करायच्या आहे. हे बघा, पहिल्या साखळीमध्ये हाफ खांब. हे बघा, इथे मी आपला दुसराही राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. त्यानंतर तिसऱ्या राऊंडसाठी आपल्याला सेम हीच प्रोसिजर रिपीट करायची आहे. जसं आपण आधी 3 साखळ्या घेतल्या होत्या तसंच 3-3 साखळ्या घेत जायचं आहे. हे बघा, इथे तिसऱ्या राऊंडसाठी मी इथे 3 साखळी एक हाफ खांब, 3 साखळी एक हाफ खांब असा परत राऊंड हा कंप्लीट केलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला धागा हा डार्क पिंक वापरायचा आहे, तर त्यासाठी मी इथे धागा कट करून घेते. हे बघा, इथे पाकळी तयार करायची आहे. तर 3 साखळीच्या याच्यामध्ये आधी एक हाफ खांब, नंतर त्याच्या बाजूच्या चेनमध्ये आपल्याला सिंगल खांब, नंतर त्याच्या बाजूच्या चेनमध्ये सॉरी हाफ खांब, त्याच्या बाजूच्या चेनमध्ये सिंगल खांब आणि त्याच्या बाजूच्या चेनमध्ये डबल खांब. हे बघा, आणि डबल खांब झाल्याच्या नंतर त्याच्यावरी 3 चेन, 3 चेन झाल्याच्या नंतर इथे नॉट पाडून घेते एक. हे बघा, अशा प्रकारे. त्यानंतर परत जिथे आपण डबल खांब घेतला होता तिथेच डबल खांब. हे बघा, अशा प्रकारे. आणि त्याच्या बाजूच्या चेनमध्ये सिंगल खांब. हे बघा, आणि त्याच्या बाजूच्या चेनमध्ये एक हाफ खांब. हे बघा, इथे एक पाकळी तयार झालेली आहे. आणि नंतर जी इथे 3 चेन आहे तिथे एक. हे बघा, इथे आपला तिसराही राऊंड मी कंप्लीट करून घेतलेला आहे. हे बघा, यानंतर इथे आपल्याला पानासाठी ग्रीन कलर वापरायचा आहे. हे बघा, मी इथे ग्रीन कलरचा तोही चौथा राऊंड इथे कंप्लीट केलेला आहे. तर हे बघा, इथे आपला फूल तयार झालेलं आहे. बघा किती छान असं तयार झालेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.